नमस्कार मित्रांनो, आज आहे 7 मे 2025. आपण आहोत परभणी जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी. अगदी 2 दिवसापासून निसर्गाचं बदललेलं रूप आपण सर्वजण पाहत आहोत. सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि सोसाट्याचा वारा सुटलेला आहे. हवामान तज्ज्ञांनी आजही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज दिलेला आहे आणि आजचंही बदललेलं रूप तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. भरपूर जोराचा वारा या ठिकाणी सुटलेला आहे. आकाशामध्ये मेघही दाटून आलेले तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. तेव्हा सांगितलेल्या भाकितानुसार आपण आहोत त्या ठिकाणी सुरक्षित असावं, सुरक्षित ठिकाणी आपण आसरा घ्यावा. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक 7 मे 2025. अगदी 5 मेपासून निसर्गाने आपलं स्वरूप थोडंसं बदललेलं आपल्याला दिसून येत आहे. दिवसभर अगदी कडक ऊन आणि अगदी 4 वाजल्यापासून वातावरण बदललेलं आपल्याला दिसून येत आहे. अगदी जोराचा वारा आणि त्याच्यानंतर पाऊस असं वातावरण सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आहोत परभणी जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी आणि अगदी 2 दिवसांपासून निसर्गाचं हे बदललेलं रूप आपण सर्वजण या ठिकाणी पाहत आहोत. आता 5 वाजलेले आहेत आणि सायंकाळच्या 5 वाजता अगदी ऊन कमी झालेलं तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. सूर्य अगदी ढगाच्या आड गेलेला आपल्याला दिसून येतोय आणि वारा सुरू झालेला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी दिसून येतोय. हवामान तज्ज्ञांनी आज 7 मे रोजी पावसाचा अंदाज दिलेलाच आहे आणि दिलेल्या भाकितानुसार वातावरण बदललेलं आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसते. वारा सुटलेला आहे जोराचा. हवेचा आवाजही तुमच्या कानावर येत असेल.
2 दिवसांच्या पावसामुळे, वादळी वाऱ्यामुळे पिकांचं, आंब्याचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. ज्या ठिकाणी लग्नसराई सुरू आहे अशा ठिकाणी सगळ्या मंडळींची भरपूर परेशानी झालेली, त्यांना त्रास झालेला आपण सर्वजण ऐकतोय, पाहतोय. निसर्गाने आजही त्याचं बदललेलं रूप आपण सर्वजण या ठिकाणी पाहू शकतो. आकाशामध्ये अगदी मेघ दाटून आलेले आपण या ठिकाणी पाहू शकतो.